City India news, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
धानोरा जिल्हा परिषद शाळा येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे चौतीसावी जयंती साजरी. राळेगाव पंचायत समिती अंतर्गत येणाऱ्या जिल्हा परिषद उच्च प्राथमिक सेमी इंग्रजी केंद्र शाळा धानोरा येथे परमपूज्य भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे चौतीसावी जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. सर्वप्रथम भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचं पूजन करून रीतसर कार्यक्रमाला सुरुवात झाली. त्यानंतर शाळेतील काही विद्यार्थ्यांनी आपल्या मनोगतातून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या कार्यावर व जीवनावर प्रकाश टाकण्यात आला. त्यामध्ये साची मानकर, परी पाटील, सर्वज्ञ शेंडे, हार्दिका घोडे, अनुष्का गुजरकर, अनुष्का धुर्वे, हिमांशी पन्नासे, नंदिनी कारवटकर, रिचिता ताकसांडे, तनश्री कारवटकर तसेच शाळेतील शिक्षकवृंद यांनी आपल्या मनोगतातून सुद्धा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या कार्याची माहिती विद्यार्थ्यांना पटवून सांगितली व तसेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या वेशभूषेत राजवीर तोडासे, कुणाल पवार तर रमाई यांच्या वेशभूषेत रिचिता ताकसांडे हे विद्यार्थी होते. त्याचप्रमाणे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यावर रिचिता ताकसांडे व तनश्री कारवटकर या विद्यार्थ्यांनी गीत सादर केले. सरते शेवटी त्यांना प्रोत्साहनपर बक्षीस देऊन गौरविण्यात आले. तर दररोज शाळेत उपस्थित असणाऱ्यांना शाळेकडून बक्षीस देण्यात आले. यामध्ये नंदिनी संजय कारवटकर वर्ग नववा व भूषण संजय मेश्राम वर्ग सातवा यांना बक्षीस देण्यात आले. त्यानंतर खाऊ वाटपाने या कार्यक्रमाची सांगता झाली. यावेळी शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष संजय कारवटकर तर शाळा व्यवस्थापन समितीचे उपाध्यक्ष सौ दीक्षाताई मूळ तसेच शाळेचे उच्च श्रेणी मुख्याध्यापक विजय लांबट, शाळेतील शिक्षक वृंद अविनाश ठाकरे, रत्नमाला धुर्वे, रीना चौधरी, संदीप टुले, योगेश घोडे, मदतनीस विजय मेश्राम तसेच शाळेतील सर्व विद्यार्थी उपस्थित होते. CT India News साठी प्रतिनिधी संजय कारवटकर, विदर्भ.
बोलावयाला लावियली दिली मला दिली मला मंजुळवाणी. भीमा तुझी गाते मी गाणी, कुहू कुहू कोकिळवाणी. भीमा तुझी गाते मी गाणी, भीमा तुझी गाते मी.